द्वारे असावे तुळशी वृंदावन, नित्य करावे अतिथीचे पूजन आणि संतासी घ्यावे शरण, हे तो लक्षण भक्तीचे हो मायबाप. पण महाराज म्हणतात संत म्हणायचं कुणाला आणि साधू म्हणायचं कुणाला? एकनाथ महाराजांचं प्रमाण आहे, टिळा टोपी घालून माळा म्हणते आम्ही संत, आणि परस्त्री देखून या चंचल झाले चित्त. हात जोडून सांगतो ऐका, हे कधी तुम्ही खोट मानू नका. नमन करुणी गणराया चरणी रोख ठोक कवीचा फटका, कुणी हसू नका कुणी बोलू नका, या संत सभेमध्ये गडबड गोंधळ करू नका. देवाचे भजन संताचे पवाडे ऐकण्यास कधी आळस करू नका. आणि भरल्या सभेमध्ये हरी कीर्तनामध्ये खुशाल झोपा काढू नका. मर्दाची लढाई शक्तीची कमाई, मर्दाची लढाई शक्तीची कमाई, दीन दुबळ्या गोरगरिबाला जाऊ नका. आणि ज्योतिषी बुवा बाजूला ठेवा, आळशा लोकाच्या गावाला कधी जाऊ नका. टेकून खाणार झोपून बोलणार पुढारी लोक आपले म्हणू नका. आणि दारू पिणे गटारात लोळणे त्या यमाला बोलवणे कधी करू नका.
पेटी चालल्या वाजू नका थांबा.
वकील दादा करील खुर्दा, वकील दादा करील खुर्दा, कोर्टाची पायरी कधी चढू नका. आणि भाषा मराठी साहेब तो गावंडी, नरड्याला लंगोटी कधी बांधू नका. बाहुबंद सारे पैशाचे बाहेरे, बाहुबंद सारे पैशाचे बाहेरे, कलियुग आहे हे विसरू नका. कारण या कलियुगामध्ये भक्तीपेक्षा जास्त कला वाढायला लागली. एकनाथ महाराज म्हणतात कलियुग खोटे आले का दादा, दुस्तर माणसे मोठी का दादा, झाल्या चारहीन सृष्टी का दादा, दिवसा मैतून होती का दादा, स्त्रिया सांडूनी पती का दादा, आणि परपुरुषाशी रमते गा दादा. तरी सुद्धा एकनाथ महाराज त्याच्याही पुढे जाऊन सांगतात की चार युगामध्ये परम कलियुग हे उत्तम. कोणती चार युग? कृतायुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि आता चालू असणार कलियुग. चार युगामध्ये परम कलियुग हे उत्तम आणि करावे हरी भजन सत्कर्म, नामस्मरण असावे हो माय बाप. नवविधा भक्ती करा. कारण महाराजांनी नवविधाच का सांगितली? कारण भक्ती म्हणजे नऊचा पाड आहे आणि संसार म्हणजे आठचा पाड आहे. नवविधा भक्ती करा, तेने चुकेल 84चा फेरा आणि माझे वचनी विश्वास धरा, नाही तर फसाल हो मायबाप. द्वारे असावे तुळशी वृंदावन, नित्य करावे अतिथीचे पूजन आणि संतासी घ्यावे शरण, हे तो लक्षण भक्तीचे हो मायबाप. पण महाराज म्हणतात संत म्हणायचं कुणाला आणि साधू म्हणायचं कुणाला? एकनाथ महाराजांचं प्रमाण आहे, टिळा टोपी घालून माळा म्हणते आम्ही संत, आणि परस्त्री देखून या चंचल झाले चित्त. जगालागी ज्ञान सांगे म्हणते आम्ही साधू, आणि पोटी दया धर्म नाही जाणावे ते भोंदू. पुढं महाराज म्हणतात संत म्हणतील निंदा केली, निंदा नो हे रे भाई, आणि शरण एका जनार्दनी लागत शे हो पायी. माझा शकून ऐका तुम्ही भाई, माझा शकून ऐका तुम्ही भाई, माझा शकून ऐका तुम्ही भाई, माझा शकून ऐका तुम्ही भाई.
माझं शकून ऐका तुम्ही बाई, माझं शकून ऐका तुम्ही बाई, माझं शकून ऐका तुम्ही बाई, माझं शकून ऐका तुम्ही,
ए माझा शकून ऐका तुम्ही भाई, माझा शकून ऐका तुम्ही भाई, माझा शकून ऐका तुम्ही भाई, माझा शकून ऐका तुम्ही भाई.
माझं शकून ऐका तुम्ही बाई, माझं शकून ऐका तुम्ही बाई, माझं शकून ऐका तुम्ही बाई, माझं शकून ऐका तुम्ही बाई.
हो हो, एकविध भक्ती करावी, वाट निकाची न पाहावी, अन शुभाशुभ येती बरवी, प्रारब्ध दशे प्रमाण हो माय बाप. एका जनार्दनी शरण मी बोलिलो सत्यवचन, मी म्हणजे मी नाही असं एकनाथ महाराज म्हणतात. कारण लोकांना भजन आवडेना, कीर्तन आवडेना, म्हणून एकनाथ महाराजांनी भारूड लिहिली. भारूड लिहिल्या पाठीमागचा उद्देश एकच होता, त्या भारुडाच्या नादाना तरी हा समाज भक्ती मार्गाकडे यावा, परमार्थाकडे यावा. पण महाराज म्हणले की कलियुगामध्ये भक्तीपेक्षा जास्त कला वाढायला लागली. एकविध भक्ती करावी, वाट आणि काची न पाहावी, आणि शुभाशुभ येते बरवी, प्रारब्ध दशे प्रमाण हो माय बाप. एका जनार्दनी शरण मी बोलिलो सत्यवचन, आणि अनुभवून खून तुम्ही या, पण ते जाऊ नका हो माय बाप. बघा नंदू महाराज, असं सांगितलं जातं की एकनाथ महाराज स्नान करण्यासाठी निघाले आणि वाटेमध्ये एक जण असा थांबलेला होता. महाराज गंगेवर निघाले ते स्नान करायला, स्नान केलं, माघारी निघाले, तर तो वाटेमध्ये उभा असणारा यवन महाराजांच्या अंगावर थुंकला आणि पान खाऊन, बरं कसा असं थुंकला. आता पान खाऊन थुंकला, सुपारी खाऊन थुंकला का तंबाखू खाऊन थुंकला, आपल्याला ह्याच्याशी काय घेणं देणं, पण अंगावर थुंकला. आता थुंकल्याबरोबर म्हणे महाराज माघारी गेले, परत स्नान केलं, परत आले, परत तो थुंकला, असं 108 वेळा झाले. आणि मग 108 वेळा झाल्यानंतर तो थुंकणारा लाजला, महाराज क्षमा करा मला. त्यावेळेला एकनाथ महाराजांनी सांगितलं, अरे क्षमा करण्याचा विषय कुठे येतोय, तू जर माझ्या अंगावर थुंकला नसतास तर मला त्या गंगेचं 108 वेळा स्नानच घडलं नसतं. असे एकनाथ महाराज पैठणचे, त्या एकनाथ महाराजांचा आपण भारूड म्हणतोय. मग आता आपल्याला राग असावा का? तर कुठल्याही भारूडकारांना रागाला न येता आता इथून पुढचा जुगलबंदीचा कार्यक्रम विनायक महाराज गुरव सह शशिकलाताई कोळगे आणि नंदकुमार तोंडसे, फक्त तिरंगी सामना होईल, फक्त फाउंडेशन कुणी हलवायचं नाही 5 वाजेपर्यंत. एकविध भक्ती करावी, वाट आणि काची न पाहावी, अन शुभाशुभ येती बरवी, प्रारब्ध दशे प्रमाण हो मायबाप. माझा शकून ऐका तुम्ही भाई, माझा शकून ऐका तुम्ही भाई, माझा शकून ऐका तुम्ही भाई, माझा शकून ऐका तुम्ही भाई. हो ओय, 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 ओय.
शकून ऐका तुम्ही भाई, माझं शकून ऐका तुम्ही भाई.
असं का केलं? हा? मेंढीकोट के बाद जब हम खेल रहे थे रम्मी, मालूम था मुझे कि ये जोकर पक्का निकलेगा, लेकिन ये नहीं मालूम था छक्का निकलेगा. माझा शकून ऐका तुम्ही भाई, माझा शकून ऐका तुम्ही भाई, माझा शकून ऐका तुम्ही भाई, माझा शकून ऐका तुम्ही भाई. हो, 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 हो.